हे 52 वर्षे वयाचे इसम 7 जुलै रोजी दिवा येथे मयूर वाईन शॉपच्या समोरून आपल्या घरी जात असताना पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील चेन खेचली आणि पसार झाले होते. त्याबाबत मुंब्रा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि CCTV तसेच इतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्याचा तपास चालू होता. आणि या तपासामध्ये CCTVच्या माध्यमातून, तांत्रिक माध्यमातून, गुप्तचर जे आमचे इन्फॉर्मर्स असतात त्यांच्या माध्यमातून माहिती घेऊन या गुन्ह्यामध्ये अलीम हरुण शेख हा शांतीनगर कळवा या ठिकाणी राहणारा आरोपी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याने त्याचा साथीदार स्वप्नील हरीश माधवानी याच्या मदतीने हा गुन्हा केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये चेन चोरली होती त्यांनी, ती त्यांनी एका ज्वेलर्सला विकली होती, पण त्या ज्वेलर्सने ती वितळवली असल्यामुळं ती वितळवलेल्या स्वरूपामध्ये चेन हस्तगत करण्यात आलेली आहे. आरोपी अटक करण्यात आलेली आहे. आरोपी आता सध्या जेल कस्टडीमध्ये आहे.
आरोपींचा एकच गुन्हा होता का आधी काही चोऱ्या केल्या त्यांनी?
त्याच्यापूर्वी चेन चोरीचे आणि इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
लोकांना काय आवाहन कराल त्याच्यामध्ये?
लोकांनी अनावश्यक दागिने घालू नयेत, आवश्यक दागिने घालावेत. दागिने घालू नयेत असं म्हणणं अयोग्य राहील आणि दागिने घालून फिरत असताना आपण काळजी घ्यावी, एवढं आवाहन करण्यात येत आहे.